सम्राट अशोक, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, सर्व लोकांना शिक्षणाचं गंगा त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचवले असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, माता रमाई, माता भीमाई यांच्या सर्व महापुरुषांना त्रिवार पंचांग प्रणाम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण दरवर्षीप्रमाणे इथं बसस्टॉपवरती साजरी करत आहोत. या जयंतीचं निमित्त पूर्ण म्हणजे जयंतीचं कसं आहे, जयंती ही पूर्ण 152 देशामध्ये आज 14 एप्रिल साजरी केली जाते. तर ते 152 देशामध्ये का साजरी केली जाते? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इतके विद्वान होते, हे यांच्याकडे भरपूर अशा डिग्र्या होत्या, पदव्या होत्या. यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये यांची राजनीतितज्ञ होते, अर्थतज्ञ होते, सामाजिक तज्ञ होते, यांनी कायदे पंडित होते. यांनी सर्वात अमूल्य भारताला असं योगदान दिलेलं आहे ते म्हणजे भारताचं संविधान. भारताचं संविधान असं आहे की एखादा मंदिर जर आपण बघितलं, एखादं मंदिर जर बघितलं, त्या मंदिरावरती ट्रस्ट असते, ते ट्रस्ट ती मंदिराला चालवते, जी ट्रस्ट असते त्या मंदिराला चालवते आणि जी ट्रस्ट असते ती महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात असते. महाराष्ट्र सरकारचं त्या मंदिरावरती म्हणजे त्या ट्रस्टवरती हे असतो, कंट्रोल असतो आणि त्या महाराष्ट्र सरकारवरती कंट्रोल असतं आपल्या केंद्राचं, जसं की केंद्र सरकार म्हणतात, केंद्राचं कंट्रोल असतं संसदेवर, म्हणजे संसदेचं कंट्रोल असतं केंद्रावरती आणि त्या संसदेवरती जे कंट्रोल आहे ते भारतीय संविधानाचं आहे आणि भारतीय संविधान जे आहे ते आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. तर हे सर्व एकंदरीत आपल्या घटनेवरती चालतंय. तेव्हा बाबासाहेबांनी 395 कलमांचं संविधान लिहिलं आणि त्या कलमांमध्ये सर्व असं नमूद करून ठेवलेलं आहे की वेगवेगळे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला फिरण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या मनाप्रमाणे भाषण करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला मंदिरात जाण्याचा अधिकार आहे. जरी तो बौद्ध असला, तो जरी देवा याला त्याला वाटलं की मी मंदिरामध्ये जायला पाहिजे, ज्याला कोणाला वाटलं हिंदू असला त्याला वाटत असेल की मी विहारामध्ये यायला पाहिजे, हे सर्वांना अधिकार देऊन ठेवलेले आहेत. बाबासाहेबांना असं म्हटलेलं नाही की तुम्ही हेच करायला पाहिजे की तेच करायला पाहिजे. मुस्लिम जरी असला तरी तो येऊ शकतो, तो प्रत्येक याच्यामध्ये जाऊ शकतो, त्याला कोणी रोखू शकत नाही. तसं ह्या भारताचं संविधान अमूल्य अशी देणगी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. भारताचं संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला संविधान लिहिताना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासली नाही, कारण की माझ्या डोळ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याची माझ्यापुढे संकल्पना होती, आरक्षणाची शाहू महाराजांनी दिलेली संकल्पना होती, आपल्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची दिलेली संकल्पना होती. या सर्व एकंदरीत संकल्पना घेऊन मी ह्या अमूल्य असं भारताचं संविधान तयार केलं आणि ह्या भारताला संविधान दिलं. भारताच्या संविधानाच्या मुळे आज आपल्या देशाची राष्ट्रपती, आपल्या जवळच असलेलं आपल्या तालुक्याची लेक प्रतिभाताई पाटील ही एक अशा सर्वोच्च पदावरती जाऊन बसली आहे. बऱ्याच अशा स्त्रिया होत्या की ज्यांना आधी तुम्ही बघितलं असेल सर्वांनी की त्यांना चूल आणि मूल या संकल्पनेच्या बाहेर जाता येत नव्हतं. आता अशा आहेत की काही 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 बायकांना मी बघतो आता पण की काही बायकांना लग्नामध्ये किंवा कोणत्या कार्यक्रमामध्ये नाचायला बंदी आहे. मी स्वतः अनुभवलेला आहे 2 महिन्यापूर्वीचा अनुभव की एका लग्नामध्ये गेलो होतो आणि तिथं मी म्हटलं असं की लेडीज का नाचत नाही आहे, तर बोललं की आमच्या समाजामध्ये लेडीज नाचत नाही, असं त्यांनी मला सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही आहे. म्हणजे आता पण अशी स्त्रियांवरती जाचक बंदी आहे. त्या स्त्रियांचं जर बघितलं तर त्या बोलल्या होत्या की आम्हाला नाचायला आवडेल, आम्हाला काय हरकत नाही, पण माणसांची त्याच्यावरती हे होती की नाही, त्या नाचू नाही शकत.